नमस्कार शेतकरी मित्रांनो, विदर्भातील पावसाचा अंदाज असा राहणार आहे. पंजाबराव डख यांनी अंदाज सांगितल्याप्रमाणे पुढील अंदाज आपण जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. तर तसेच पूर्व विदर्भ व मराठवाडा या ठिकाणी, कोकणातील रायगड, सिंधुदुर्ग जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच वर्तवण्यात आलेली IMD मार्फत अंदाज सांगण्यात येत आहे. धुळे, नंदुरबार जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच काही ठिकाणी रिमझिम तर काही ठिकाणी पुणे, कोल्हापूर, सोलापूर जिल्ह्यात, विदर्भातील अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर, वर्धा, गडचिरोली या ठिकाणी तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल असा अंदाज पंजाबराव डख यांनी सांगितला. आणि काही जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी वारे व विजाची पावसाची पण दाट शक्यता आहे असे पंजाबराव डख यांनी आपल्या अंदाजामध्ये सांगितल्याप्रमाणे सांगितलेले आहे. त्यासाठी सर्वांनी हा व्हिडिओ लाईक करा आणि तसेच आपल्या अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, बुलढाणा या जिल्ह्यात येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. पुढील काही दिवसांमध्ये पावसाचा अंदाज मुसळधार व काही ठिकाणी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती सर्वांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, अशी बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या भागातील नवनवीन हवामान अंदाज आपल्या पाहण्यासाठी मदत होईल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, अंदाज आपला असा राहील.